डहाणूमधून ब्रेकिंग न्यूज आली आहे. डहाणूच्या कैनाड परिसरात बिबट्याचे दोन पिल्लं आढळून आल्याने सध्या वन विभागाने या बिबट्याची शोध मोहीम हाती घेतली आहे. मागील वर्षभरापासून पालघरच्या पश्चिम भागात काही ठिकाणी बिबट्याचा वावर असल्याचे दिसून आल्याने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र आज पहाटेच्या सुमारास कैनाड जवळील जंगलात बिबट्याची दोन पिल्लं आढळून आली असून परिसरात वन विभागासह वर्ल्ड वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन या संघटनेचे प्राणीमित्र देखील दाखल झाले आहेत. खरं म्हणजे कैनाड परिसरात गेल्या काही वर्षांपासून बिबट्याचे दर्शन सातत्याने होत आहे. अनेक वेळा बिबट्या कुत्र्यांची आणि कोंबड्यांची शिकार करण्यासाठी मानवी वस्तीत येताना दिसले आहेत. शिवाय या परिसरात मोठ्या प्रमाणात वाड्या असून अनेक वाड्या ओसाड आहेत. त्यामुळे येथे वन्य प्राणी वास्तव्यास आहेत. त्यामुळे परिसरातील गावांमध्ये रात्रीच्या वेळी एकट्याने फिरण्यास बंदी असून जनजागृतीच्या माध्यमातून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.